मटारचा सीझन आहे तर भरपूर मटारच्या recipe आपण याआधी देखील बघितलेल्या आहेत. आज आपण मटारपासून मस्त खमंग खस्ता कचोरी बनवतोय. त्यासाठी इथे मी मटारच्या शेंगा सोलून घेतेय. मटार इथे मी भरपूर सोलून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन मिरच्या घालायच्या आहेत. हे सगळं थोडंसं मिक्स केल्यानंतर यामध्ये मटार घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला मीडियम हीटवरती परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटे हे परतून घेतल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटलं आहे. आता हे अजून आपल्याला मीडियम हीटवरती तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे पूर्ण कोरडं झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सगळं लो हीटवरती मिक्स करून घ्यायचं आहे. मटार आता थोडेसे सॉफ्ट झालेत तेव्हाच सगळ्यात शेवटी आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. या मिश्रणाला व्यवस्थित असं बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी फक्त एक चमचा बेसन घालते आणि अगदी थोडंसं परतून घेऊन याचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अर्धा छोटा चमचा फक्त मी यामध्ये साखर घातली आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण त्याचं जे कोटिंग आहे कचोरीसाठी ते बनवूया. इथे मी एक कप गहू पीठ आणि एक कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, ओवा घालायचा, दोन मोठे चमचे तूप घालायचं आहे. खस्ता कचोरी होण्यासाठी यामध्ये मोठे दोन चमचे तूप घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तूप पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. यामध्ये मी निम्मा गहू पीठ आणि निम्मा मैदा घेतला आहे. तुम्हाला फक्त मैदा वापरायचा असला तरी वापरू शकता किंवा फक्त गहू पीठ घ्यायचं असेल तरी देखील घेऊ शकता. हे छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक थोडा वेळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण जे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि थोडंसं जाडसर असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पाणी न घालता या पद्धतीने मी हे बनवून घेतलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत कचोरीमध्ये भरण्यासाठी. या एवढ्या साईजचा मी हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपली कणिक देखील छान भिजली आहे, थोडीशी एकसारखी करून घ्यायची आहे. यातला एक आपल्याला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला थोडासा खोलगट शेप देऊन घ्यायचा आहे. यामध्ये आता बनवलेलं स्टफिंग घालायचं आहे. कणकेचा गोळा जास्ती जाडही ठेवायचा नाही, नाहीतर हे तळताना आतून तसाच कच्चा राहतो आणि खूप जास्त पातळ ठेवला तर तो त्यामधून स्टफिंग बाहेरून ते फाटू शकतं. त्यामुळे जास्ती पातळ नाही आणि खूप जास्त जाडही नाही आपल्याला ठेवायचा. अशा पद्धतीने हे स्टफिंग व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही. हे व्यवस्थित असं पॅक केल्यानंतर हातावरती त्याला थोडासा चपटा शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने याच पद्धतीने बाकीच्या देखील कचोरी आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. कचोरी तळण्यासाठी तेल एकदम मीडियम गरम असलं पाहिजे, मीडियम टू लो गरम असलं पाहिजे. अगदी हाय हीटवरती गरम करायचं नाही, नाहीतर ते आतून तसंच कच्चं राहतं. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला कचोरी यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि अगदी लो हीटवरती हे आपल्याला तळून काढायचं आहे. कचोरी तळण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो, पण कचोरी व्यवस्थित तळण्यासाठी थोडी जास्त वेळ किंवा लो हीटवरती तळणं गरजेचं आहे, नाहीतर आतून ती तशीच कच्ची राहू शकते. आणि एकदम खस्ता खुसखुशीत खमंग कचोरी होण्यासाठी लो हीटवरतीच ही आपल्याला पूर्णपणे तळून घ्यायची आहे. याला खूप मस्त असा कलर आला आहे, अधूनमधून याची बाजू पलटून घ्यायची आहे. मस्त खमंग खुसखुशीत अशी ही आपली मटारची कचोरी तयार आहे. याच पद्धतीने बाकीच्या देखील आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कशी वाटली ही मटार कचोरीची recipe मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.